पेडगाव पान्हेरा परिसरात नव्यानं होऊ घातलेल्या औद्योगिक वसाहतीला शेतकऱ्यांनी विरोध केला आहे. जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदनही देण्यात आले. परभणी तालुक्यातील पेडगाव पान्हेरा रेल्वे लाईन परिसरात होऊ घातलेल्या नवीन औद्योगिक वसाहतीला विरोध दर्शवण्यात आला आहे. याबाबत पेडगाव पान्हेरे परिसरातील शेतकऱ्यांनी मंगळवारी 20 फेब्रुवारी रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदनही देण्यात आले. जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांनी हे निवेदन स्वीकारले आहे. निवेदनात म्हटले आहे की 2 दिवसांपूर्वी वृत्तपत्रातील बातम्यांमधून ग्रामस्थांना कळाले आहे की पेडगाव पान्हेरा शिवारात राष्ट्रीय महामार्ग 61ने रेल्वे लाईन दरम्यानच्या परिसरात महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या महाव्यवस्थापकांनी परभणी येथील प्रादेशिक अधिकाऱ्यांना पत्र देऊन स्थळ पाहणी अहवाल सादर करण्यास सांगितले आहे. त्या अनुषंगाने संबंधित अधिकाऱ्यांनी संबंधित जागेची पाहणी केल्याचे त्यांना समजले. याबाबत स्थानिक शेतकऱ्यांना किंवा संबंधित गावाच्या ग्रामपंचायतींना व येथील तलाठी महसूल अधिकारी यांना कुठलीही कल्पना देण्यात आलेली नाही. संबंधित परिसरात शेतकऱ्यांना कुठलीही कल्पना न देता त्यांच्या शेताची पाहणी करणे योग्य आहे की नाही? ज्या भागात ही नवीन औद्योगिक वसाहत प्रस्तावित केलेली आहे ती जमीन एकदम सुपीक आहे. या भागातील सर्व शेतकऱ्यांचा या प्रस्तावित औद्योगिक वसाहतीला आपल्या शेतजमिनी देण्यास विरोध आहे. त्यामुळे पेडगाव पान्हेरे परिसरात नव्याने होऊन घातलेल्या औद्योगिक वसाहतीला सर्व शेतकऱ्यांनी विरोध असल्याने याबाबत होत असलेले प्रस्तावित कारवाई ताबडतोब थांबवावी, नसता भविष्यकाळात परिसरातील शेतकऱ्यांना तीव्र आंदोलन करू असा इशाराही या निवेदनात शेतकऱ्यांनी दिला आहे.
परवा आम्हाला वर्तमानपत्रातील बातम्यांमधून कळालं की MIDCचे लोक पेडगावमध्ये पान्हेरा आणि पेडगावचा शिवार जो आहे त्या शिवारामध्ये येऊन त्यांनी सर्वेक्षण करून त्याचा अहवाल वरिष्ठ पातळीवरती देणार आहेत. त्यांना वरिष्ठ पातळीवरून असे आदेश आले होते की ह्या ठिकाणी जाऊन सर्वे करा. परंतु आमच्या गावातील परिसरातील शेतकऱ्यांना किंवा ग्रामपंचायतला किंवा महसूल अधिकाऱ्यांना कुठली कल्पना, इव्हन कलेक्टर ऑफिसलासुद्धा त्याची कुठली कल्पना नाही. आणि अशा पद्धतीने येऊन आमच्या माघारी, शेतकऱ्यांच्या माघारी येऊन शेतकऱ्यांच्या जमिनीचा सर्वे कुठल्या तरी लोकलच्या एका कार्यकर्त्याच्या मनावर त्यांनी ह्या ठिकाणी केल्याचं आमच्या निदर्शनास ह्या ठिकाणी आलं. आणि ही जी जमीन पेडगावची जी आहे ती पेडगाव जमीन अतिशय सुपीक आहे आणि ज्वारी पिकवणारं तो एक पट्टा आमच्या गावातला सुपीक पट्टा आहे. आणि ती जर जमीन आमची गेली तर आमचे शेतकरी सगळे आज रस्त्यावर येणार आहेत. कारण अल्पभूधारक शेतकऱ्यांचं प्रमाण त्या भागामध्ये जास्त असल्यामुळं त्यांचं उपजीविकेचं साधन शेती हेच आहे. आणि शेतीची जमीन ही उद्योगधंद्याला काढून, शेतीचं उत्पन्नाची जमीन जर काढून उद्योगधंद्याला द्यायचा विचार शासनाचा असेल तर याला आमच्या परिसरातून आम्ही जीवाच्या आकांताने याला आम्ही विरोध करणार आहोत. आणि दुसरे एक आम्हाला असं सांगायचं की शासनाला की शेतीची जमीन उद्योगाला देण्यापेक्षा शेतीला जर उद्योगाचा दर्जा दिला आणि शेतीच जेवढा उद्योगाला आपण सहकार्य शासन करतं तेवढं जर सहकार्य, तेवढी जर मदत शेती उद्योगधंद्याला शेती हा उद्योग गृहीत धरून जर त्याला केली तर शेतीचंही उत्पन्न मोठ्या प्रमाणात वाढू शकतं. दुसरा विषय असा आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये आपली MIDC आहे परभणीची आणि प्रत्येक तालुक्या जागेवर MIDCसाठी जमीन ॲक्वायर ह्या ठिकाणी शासनाने केलेली आहे आणि त्या ठिकाणी हॉटेल्स, मंगल कार्यालय किंवा अनुत्पादक कामासाठी त्या जमिनीचा ह्या ठिकाणी वापर होतोय. त्या जमिनीमध्येच अजून उद्योगधंदे आलेले नाहीत आणि जर त्या जमिनी तशाच भूखंड शिल्लक असताना त्या ठिकाणी उद्योगधंदे नसताना त्या ठिकाणी शासनाने सगळ्या सोयी सुविधा पुरविलेल्या असताना सुद्धा त्या ठिकाणी उद्योगधंदे येत नसतील तर पेडगावसारख्या सुपीक जमिनीला, पान्हेरासारख्या सुपीक जमिनीचा ॲक्वायर करून किंवा ती अधिग्रहण करून शेतकऱ्यांना रस्त्यावर आणण्याचं काम शासन या ठिकाणी का करतंय असा प्रश्न आमच्यासारखे शेतकऱ्यांना या ठिकाणी पडतोय. आम्ही परिसरातील सगळे शेतकरी आज कलेक्टर साहेबांना भेटलो. कलेक्टर साहेबांना आमच्या भावना आम्ही कळवल्या. जिल्हाधिकारी साहेबांनी सुद्धा आमचा विषय मुख्यमंत्र्यांपर्यंत कळूत असं सांगितलं आणि सुपीक जमीन आम्ही MIDCसाठी घेणार नाहीत असं आश्वासन आम्हाला ह्या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांनी दिल्यामुळे आमच्या ह्या ठिकाणी समाधान झालेलं आहे. आणि जर भविष्य काळात जर शेतकऱ्यांना बळजबरी करून जर शासनाने ह्या जमिनी संपादित करण्याचा प्रयत्न केला तर आमच्याकडून त्यासाठी प्रचंड विरोध होणार आहे आणि त्या विरोधाला सामोरं जायची तयारी शासनाने ठेवावी आणि विनाकारण शेतकऱ्यांना त्रास देण्याचं काम ह्या ठिकाणी करू नये अशी एक विनंती या माध्यमातून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना केली आहे.
सर्वे कधी झाला?
बातम्यामधून आम्ही कळालं, बातम्याची कात्रसुद्धा आम्ही साहेबांना या ठिकाणी दिलेली आहे.